साक्री रोड भागातील महात्माजी नगर येथे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहे. त्यातच खड्ड्यांमध्ये पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना वाट काढणे देखील बिकट झाले आहे. वर्षभरापूर्वी माजी खासदारांनी या भागाची पाहणी करत रस्ता करून देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आश्वासन देऊन देखील रस्ता न झाल्याने परिसरातील नागरिकांनी माजी खासदारांविरोधात रोष व्यक्त केला आहे. निदान पावसाळ्यात तरी चालण्यापुरता रस्ता तयार करून द्या, अशी आर्त मागणी नागरिकांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महात्मा नगर भागात रस्ता नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्याच भागात अनेक कॉलनी परिसरांसह शाळा देखील आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांची संख्या लक्षणीय आहे. मात्र रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक वेळा लहान मोठ्या अपघातांमध्ये नागरिक जखमी झाल्याची देखील घटना घडल्या आहे. रस्ता दुरुस्तीची मागणी तत्कालीन खासदारांकडे नागरिकांनी केली होती. तत्कालीन खासदारांनी पाहणी देखील केली. मात्र वर्षभराचा कालावधी उलटून देखील रस्त्याची परिस्थिती जैसे थेच असल्याने नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केला आहे. फक्त निवडणुकीपुरताच आमची दखल घेतात का, असा रोकडा सवाल देखील नागरिकांनी विचारला आहे.
नमस्कार, मी रवी भगत. आमची संस्था आहे हरियाला परिसर हमारा. आम्ही हरियाला परिसर संस्थाचे सदस्य आहोत. इथे एक लहान ओपन स्पेस आहे, इथे आम्ही वृक्षारोपणसाठी साफसफाई करायला आलो आहे. ही जी रोड तुम्हाला दिसते, ही सिंधुरत्न शाळेची रोड आहे. पुढे महात्माजी नगर आहे. ही रोड 5 वर्षापासून अशीच खराब अवस्थेत आहे. मागच्या वर्षी खूप पाऊस पडला होता. डॉक्टर सुभाष भामरे आणि या वाडाचे माजी नगरसेवक स्वर्गीय किरण अहिराव यांनी सर्वेक्षण केला होता आणि 6 महिन्यात हा रोड तयार होईल असं आश्वासन मिळाला होता. परंतु एक वर्ष झाला, अजूनपर्यंत ही रोड झालेली नाही. ही रोड खूप व्यस्त आहे. पुढे डेव्हलपिंग एरिया आहे, कॉलनीज आहेत, इकडे बांधकाम काम सुरू राहतो, मोठे मोठे गाड्या येतात आणि रोड पूर्ण खराब झालेला आहे. पुढे स्कूलचे, शाळाचे जे व्हॅन येतात, मुले असतात, त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे. तरी महापालिकाला आमची विनंती आहे, ही रोड लवकरात लवकरात RCC road मंजूर करून रोड तयार करावी, अशी आमची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.